सुरक्षा म्हणजे जे काही अनुचित प्रकार घडू लागले, ही आपण प्रतिज्ञा इथं बालविवाहाची लावलेली आहे. आणि इथे एक आपण काय केलेले आहे, विद्यार्थी सुरक्षेची प्रतिज्ञा इथे लावलेली आहे. ही प्रतिज्ञा अतिशय महत्त्वाची आहे. शाळांना आणि शासनाला ह्या गोष्टीवर सगळ्यात जास्त त्यांनी भर दिलेला आहे, कोणत्या विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेचा. म्हणजेच काय आहे, मुलांची नेण्याची आणण्याची जबाबदारी स्वतः पालकांनी सांभाळायची. का? कारण तुम्हाला माहिती आहे की बाहेरच्या गावाला जाणाऱ्या मुलांसाठी गाड्या आहेत जाण्यासाठी येण्यासाठी, पण आपल्या गावातली शाळा आहे, आपल्या शाळेसाठी काही गाडी वगैरे नाही आहे. त्यासाठी आपणच नेऊन सोडतो आणि आपणच आणतो. हां, हे एक महत्त्वाची बाब आहे. यासाठी काय करायचं, आपण काय करतो, मुलांना अर्ध्या रस्त्यात सोडून देतो, तिथपर्यंत मंदिरापर्यंत किंवा एखाद्या वेळेस किंवा इकडं असेल तर इकडच्या पुलापर्यंत सोडून देतो. कारण नदीला पाणी, ओढ्याला पाणी किंवा आणखीन कुठं काही वानेरं, माकडं किंवा आणखीन काही जनावरं काही असू शकतात ना रस्त्यात. तुम्हाला वाटतं तिथपर्यंत मी सोडले, मुलगा शाळेत गेला, पण मध्येच काही घडू शकतो. त्यासाठी काय केले की शासनाने सांगितलं की ही जबाबदारी 100% पालकावर सोडवायची. त्यासाठी शिक्षक पण आहेत, पण शिक्षक कुठे आहे? शाळेमध्ये आल्यावर. शाळेमध्ये आल्यावर शिक्षक, परंतु बाहेर नेण्याची आणि आणण्याची जबाबदारी पालकांची. शाळेपर्यंत आणून सोडणे, शाळेतून घरापर्यंत नेण्याची सुरक्षा. त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आता आपलं गाव छोटं आहे, आपली मुलं छोटी आहे, आपण सगळे सुज्ञ आहे. पण काही शाळा अशा आहेत मोठ्या मोठ्या आहेत, आता गणेश विद्यालयासारख्या झाल्या, खळग्यासारख्या झाल्या किंवा आणखीन काही झाल्या, काही ठिकाणी अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत. त्या गोष्टी घडू नये म्हणून प्रत्येक इथं येणाऱ्या व्यक्तीची नोंद ठेवायची. म्हणजे शाळेमधून गेटमध्ये तो व्यक्ती कोण आला, कोण गेला. कोणी एखादं येतं की माझा मामा आला, माझ्या मामाने मला बोलवलं, माझा काका आला. आता आम्हाला माहीत नाही की तुमचा मामा कोणता आहे आणि काका कोणता आहे. अशा काही गोष्टी घडलेल्या, पण अशा आपल्या छोट्याशा गावामध्ये घडत नाहीत. या मोठ्या मोठ्या शहरांसाठी पण मुद्दा तो आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आणखीन एक गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे की बूट, सॉक्स आणि ड्रेस आणि पुस्तकं हे सगळ्यांना मोफत मिळालेले, फुकट मिळाले. 100% मुलांना मिळालेत का? तुमच्या सगळ्या मुलांना मिळालेले ना? सगळ्यांना पुस्तकं मिळाली, सगळ्यांना बुट सॉक्स मिळाले, प्रत्येकाला ड्रेस मिळाले. हां, मग ही पालकांना सांगायचे. काही काही पालक म्हणतात नाही नाही माझ्या पोरांना मिळालंच नाही. अशा काही गोष्टी घडतात आहेत, काही गोष्टी आहेत. पण कधी कधी काय होतं, आता आपली एक संख्या कमी आहे, आता विटखेड्यासारख्या ठिकाणी 200-200 संख्या आहे, त्या ठिकाणी काय होतं, आपण मागणी देतो आधी, मग 2-4 पोरं नंतर येतात, येतात की नाही? त्यावेळेस अशा गोष्टी घडतात की त्याला ड्रेस मिळत नाही किंवा त्याला बूट मिळत नाही किंवा आणखीन काही गोष्टी अडचणी येतात. ती जबाबदारी शिक्षकांची आहे. जर त्याला मिळालं नाही तर ती कशी उपलब्ध करून द्यायची आणि त्यांना कसं द्यायचं हे शिक्षकांनी आणि तिथल्या तिथल्या शाळेतल्या लोकांनी ठरवायचे. म्हणजे पालकांना ही गोष्ट 100% मिळालीच पाहिजे.
आणि त्याच्यानंतर दुसरा आहे मिळालेल्या वस्तूचा उपयोग, म्हणजे कसा उपयोग करतात मुलं. काही मुलं काय करतात, इथून सगळं घेऊन जातात आणि फेकून देतात. आता मला सांगा, सगळ्या मुलांना ड्रेस मिळालेले, 3-3 मिळाले, तर आता चौथ्या ड्रेसची मागणी केलेली आहे. चौथ्या ड्रेस म्हणजे मागच्या वर्षी 2 मिळाले आणि यावर्षी पहिली शाळा सुरू झाली तेव्हा एक ड्रेस दिला, आता दुसऱ्या ड्रेसची मागणी केलेली आहे. ती त्यांच्यापर्यंत पोहोचली 4-8 दिवसात किंवा 1-2 दिवसात किंवा 15 दिवस बी लागतील आपल्याप्रमाणे, ते पण तुम्हाला येतील. तरीही आपले पालक बिना ड्रेसमध्येच मुलांना पाठवतात, बिना ड्रेसमध्येच येतात. का? कारण त्यांना बुटं दिलेले, 2 सॉक्स दिलेले, 2-2 ड्रेस दिलेले, या सगळ्या गोष्टी देऊन टाय दिलेला आहे, सगळं दिलेलं आहे, बेल्ट दिले, सगळे, पण तरीही काय आहे, पालक जे करायचं तेच करतात. बाई आई या इकडे या, काय नाही बस या या
का येऊ का येऊ हे पोरगं आणून घातलं.
आणून घातलं, काय नाही, काय आलं येऊ नये, काय नाही बाई, आजीला बसू दे तुझ्या जवळ, या बस या इथं.
बस 2 मिनिटं. मग काही काम नसेल तर काय बशी.
विराज ए एकाच कोपऱ्यातून नको घेऊ, इकडून पण घे.
हा इकडून अशी समोरून घे.
हा, ह्या सगळ्या गोष्टी कुठे?
इकडे ये विराज, ते बाहेर येते.
या इकडे या रे, या वर्गात इकडे ये. या सगळ्या गोष्टी शासनाला तुमच्या पालकांकडून वधून घ्यायच्या आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचायचे आहेत.
विराज इकडून इकडे घ्या आता. चेहरे आले इकडे घे माझ्याकडे.
यासाठी ही अत्यंत महत्वाची सभा ठेवलेली आहे. कारण कसं आहे, आमच्या झाल्या बदल्या, आता मी काय म्हणते, मला काय करायचंय, घेऊन घेतील पाया दुसरे, राहिले तर राहिले, असं होतं. हे गोष्ट घडू नये म्हणून त्यांनी काय केलं, ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर करूनच मग तुम्हाला इथून जाता येणार आहे, असं जाता येणार नाही. जरी गेले तरी तुम्ही कुठं पळून जाणार नाही, आम्ही आहेच, पण एवढंच की इथून तिथं, तिथून तिथं.
ये इकडे मध्ये.
या सगळ्या गोष्टीसाठी अत्यंत महत्त्वाची सभा ठेवलेली आहे. त्याच्यानंतर एक दशसूत्री म्हणून कार्यक्रम आहे. दशसूत्री म्हणजे कार्यक्रम म्हणजे वेगळा काही कार्यक्रम नाही आहे. याच्यामध्ये मुलांची गुणवत्ता, मुलं दिलेला अभ्यास कितपर्यंत करतात, त्याच्यानंतर मुलांची आरोग्य तपासणी होते का, आणि मुलगा वेळेवर शाळेत येतो का, त्याच्यानंतर आल्यानंतर तो दिवसभर शाळेत राहतो का, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
थांब विराज, जाऊ नको.
सकाळी आला, हजेरी लावली आणि दुपारून सुट्टीतून गायब झाला तर त्याची हजेरी इथं पडलेली असते. ती हजेरी पडलेली, ती हजेरी पडली आणि समजा जर दुपारच्या वेळेस त्याला कुठेतरी गेला, तो काहीतरी त्याच्यासोबत घडलं, गाडीवर गेला किंवा आणखीन कुठे गेला किंवा एखाद्या नदीला ओढ्याला पाणी आलं किंवा आणखीन कुठं काही आलं, तो शाळेत तिथं हजेरी लावला आणि चालला गेला, तर याची जबाबदारी त्या शिक्षकावर येते.
बस बस.
समजा हा तुम्हीच मला म्हणता मॅडम तो तर सकाळी शाळेत आला होता आणि तर त्याला तर 12 वाजता ते कुठेतरी सायकलवरून पडला, कसा गेला, तुम्ही नव्हत्या का शाळेमध्ये, मग कसं गेला?
गावात होतो येऊ
याची सगळी जिम्मेदारी पालक शिक्षकावर सोडलेली आहे. शिक्षकांनी आणि पालकांनी ह्या दोघांनी मिळून ह्या गोष्टी करायच्या आहेत.
मला नाही सांगता येणार, मी गावात गेलो.
का?
येईल कामात येईल, गावात आहे.
कारण सुरक्षितता असले पाहिजे. याच्यासाठी ही अत्यंत महत्वाची मीटिंग ठेवलेली आहे. मग त्याच्यानंतर त्यांनी पालकांनी आम्ही काय करतो, तुम्ही काय करता, आम्ही आपलं आला पालक की देतो सोडून, म्हणजे नाही मॅडम त्याला आज काय करायचंय, पाणी पाजायला न्यायचे, नाही मॅडम मी दुपारून काय करतो त्याला शेतामध्ये टमाटे तोडायला नेतो, आम्ही सोडून देतो, पण त्याची हजेरी ती लावलेली.
मग ह्याची अडचण तुम्हाला नाही येत, आम्हाला येते. आणि उद्या परत काय होतं, आता आपले लोक खूप चांगले आहेत मी म्हणत नाही, पण काही ठिकाणी असे आहेत की आपणच नेतात आणि काही झालं की मॅडम तो तर काल सकाळी शाळेत आला होता आणि कसा गेला मला काय माहीत, याची जिम्मेदारी तुमच्यावर येते.
नाही आहे ना अशी काही काही
आहे, भरपूर लोक आहेत.
आपल्याकडे नाही, आपली शाळा छोटी आहे, आपलं गाव छोटं आहे, आपलं गाव चांगलं आहे, पण मोठ्या ठिकाणी असं होतं.
नाही नाही, घरातल्या बी जातात पोरं, जातात शाळेत, नाही काही गंज ठिकाणी घडेल नाही शाळेत.
हा, मोठ्या ठिकाणी म्हणजे आपले लहान पोरं एवढे नाही करत, पण हे कॉलेजला वगैरे जाणारे, 8वी 9वी 10वीतून
नाही, मोठ्या शाळेमध्ये
नाही नाही, चालूच आहे, होतच नाही.
जाणारे, हे ज्या गोष्टी आहेत हे काय करतात, शाळेत येतात आणि मधल्या सुट्टीमध्ये कुठेतरी गायब होऊन जातं आणि मग नंतर काहीतरी अडचण येते, काहीतरी येते आणि ते येतं शाळेवर, येतं का नाही?
चालू आहे भरपूर ठिकाणी.
मग ह्यासाठी ही अत्यंत महत्वाची म्हणजे तुमच्या
सरपंच हजेरी
आता हजेरी कधी घेतो
पालक.
बरोबर राहते त्याची.
आम्ही? सकाळी आल्याबरोबर आणि 4 वाजेपर्यंत तो प्रेझेंट असतो ना हजेरीवरती.
हा, मग हे हा, मग आम्ही लावून देतो हजेरी आणि तो जातो कुठंतरी, आणि मग तिथं काय होतं की शाळेत तर आला आणि शाळेतून गेला कसा, मग शासन कुणाला जबाबदार तर शाळेतल्या शिक्षकाला. मग ह्यासाठी पालकांना त्यांनी हे सांगायला सांगितलं की तुम्ही तुमच्या मुलाकडं विशेष लक्ष द्या, तो शाळेत आलाय पण 4 वाजेपर्यंत शाळेत होता का, शाळेमध्ये होता का, होता तर खरंच होता का, ह्या गोष्टीसाठी पालकांना त्यांना सतर्क राहायला सांगितलेले.
श्रेया, ए श्रेया,
पालकांना म्हणजे आपले आई वडील, मामा काका चुलते जे कोणी असतील, आणि आपलं गाव छोटं असल्यामुळे अशा काही गोष्टी घडत नाही, गेला तरी आपल्याला लगेच कळतं की आपला मुलगा नाही मॅडम आत्ता गेला हो इथं, हे सांगतात, पण शहरातलं कोणी कोणाचं नसतं. या गोष्टी याच्यासाठी महत्वाची ही सभा आहे. त्याच्यानंतर आणखीन एक आहे की मुलांची आरोग्य तपासणी. आरोग्य तपासणी म्हणजे तुम्ही पालक काय करता, नाही गेला शाळेमध्ये की 5 रुपये देता देता, मग मुलं काय करतात, हे मुलं 5 रुपये घेऊन जातात, कुरमुडे खाय कुरमुडे खाय, आणखीन काय का ते खाय, हे खाय ते खाय. ह्याच्यामध्ये काय असतं, चायनीज मीठ आहे, जे तोंडाला चव देतं ना ते चायनीज मीठ आहे. चायनीज मीठ असल्यामुळं ते काय होतं, प्रत्येक मुलगा ह्या गोष्टीकडे आकर्षित होतो. तर आपल्यालाही एकदाचा चिप्साचा पुडा खा, अर्ध सुटत नाही आपल्याकडून, सगळा खाऊन घेतो आपण, खातो ना. मग ते काय असतं की ह्या मुलांना ह्याची चव निर्माण झाली की तुम्हाला घरच्या भाजी पोळीची चव त्या जिभेला आवडत नाही, आवडत नाही. मग ह्या गोष्टीपासून पालकांनी मुलांना ह्या गोष्टी द्यायच्याच नाही. काय होऊ लागलं ह्याच्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी आहेत. ते मी एक पोरांना सांगितलं होतं, भाकर बांधून ठेवायला सांगितली होती चतकोर. एक काय करायची, ताजी भाकर घ्यायची, ती भाकर काय करायची एका कॅरी बॅगमध्ये बांधून ठेवायची आणि 2 दिवस उघडायचीच नाही, आणि तिसऱ्या दिवशी उघडून बघायची कशी होती ते पाहायचं. आणि मग मला सांगा, ती जर तुम्हाला हात सुद्धा लावा वाटत नसेल तर तुम्ही 6-6 महिने 1-1 वर्ष पॅकिंग असलेल्या वस्तू तुम्ही खाता, खाता का नाही? मग खरंच किती चांगल्या राहत असतील त्या.
आता खरंच चांगले नाही पण ती पॅक राहते, खात्यात नाही.
हा, पॅक राहते, ती दिसत नाही. मी तुम्हाला त्या दिवशी फोटो दाखवला होता चिप्सच्या पाकिटाचा, दाखवला होता ना? आळ्या किती दाखवल्या त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिल्या ना? तरी पण तुम्ही किती जणांनी पुढे खाल्ले?
याच्या पोटात वळवळ करते त्या.
हा हा, येता येताच घुसतात.
ते तर येता येताच दुकानात घुसतात, आधी दुकान आणि मग शाळा.
मग हे काय तुम्हाला त्या दिवशी मी,
अर्धे तर खाऊन आले.
हा, मग ह्याच्याने काय होतं, जे पोटातले आतडे आहेत त्या आतड्यामध्ये ही गोष्ट चिटकून बसते.
खाते का रे आता? पुढे खात का? तू खात नाही? हे खात का?
काय होते, जे आतून जे पोटकडे, हा
हे शाकऱ्याच्या पोऱ्या तर लय खातो.
हे तर हे नाही खात शंकर.
हा, आतड्याला चिटकून बसलं की काय होतं, तिथंच तो जमा होतो.
हा, लय खातो. आणि हा पांडू पांडू तर लय खातो.
जमा झाल्यावर त्याच्यामध्ये काय होतं की आपण खाल्लेल्या गोष्टी तिथं चिटकून बसायला लागतात. जसं एखादं भांड्याला तुम्हाला तवा माहिती, तव्याला तुम्ही जर स्वच्छ घासलं नाही तर ते काळा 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 होतो आणि गरम ठेवलं की ते चुरचुर चुरचूर मधून तेल निघतं बाहेर. पाहिलं तुम्हाला आता माणसांना नसेल माहिती, आम्हाला बायकांना माहिती. जर तुम्ही स्वच्छ नाही केला तर तो अशी कंडिशन होते. म्हणजे ते तेल इतकं घातक आहे, इतकं घातक आहे की तुम्ही जहर पिल्यावर सुद्धा एक दिवस तुमचं जहर तरी बाहेर काढल्यानंतर त्याचा इफेक्ट कमी होईल. पण हे रोजचं तेल उखळलेलं, समोसे काय कुरमुडे हे जे रोज तळलेलं तेल आहे त्याच्यामध्ये एकदा वापरले गरम केलेलं तर तेल दुसऱ्या दिवशी वापरायचं नाही. पण आपण काय करतो, भजे काढले, कुरड्या काढल्या की एवढं तेल काढून ठेवतो, पुन्हा त्याच्यातच हे काय होतं त्याच्यामध्ये हे होतं, म्हणजे एक विषारी पदार्थ तयार होतात आणि ते आपल्या अन्नासोबत पोटात जातात. त्याच्यामुळे हे पोरं, आपल्या आताच्या पोरांना भूक नाहीये, अर्धी भाकर सुद्धा खात नाहीत, काही नाही.
हम्म. भुकाच नाही त्यांना.
आणि तेच मला सांगा, आज 10 वर्षापूर्वीच्या पोरांना चुरून मुरून एक भाकर आणि भाजी काही द्या तुम्ही, कालवण द्या काही द्या, चुरून मुरून खाऊन होते.
आम्ही आलो त्या वर्षी चौथीची मुलं एवढाले होते.
या पोरांना ऐकत नाही, फक्त दोन बोटं.
मॅडम, आपण आलो त्या वर्षी चौथीची मुलं
हा, आता हे किती मोठे मोठे होते. आता हे पा, एवढ्याले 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 एवढ्यालेच आहे.
हे एवढे इतके यांच्या उंचा कमी, यांना काही काम झपत नाही.
हा, काहीच नाही, नाही खात.
अर्धी अर्धी पोळी बी नाही खाते घरी.
मग ह्यासाठी पालकांनी पैसे देणं बंद करणे.
नाही खात.
त्याच्यानंतर जर दिलेच तर तुम्ही काय घेऊन द्यायचं तुम्ही घेऊन द्या, पण त्यांच्या सोबत नका देऊ. तुम्हाला खाऊ घालायचं ना, तुम्ही घरचं करून खाऊ घाला. एक दिवस सुट्टी घ्या, काय 8 दिवसातून त्यांना ठरवा की की आज नाही बाबा तुला समोसे खायचे ना, मी घरी करून देतो.
पोरी येईल.
हा, तुम्हाला वडा खायचा ना, आणा, भजे करून तुम्ही खाऊ घाला पोरांना, पण बाहेरचं देऊ नका. कारण इथं जरी दुकानातून जरी आपण म्हणतो गरम गरम आहे, पण त्याला वापरलेलं तेल ते सगळ्यात घातक आहे. त्याच्यामुळे आपल्या मुलांच्या हे हा हे सगळ्या गोष्टीसाठी त्यांनी पालक सभा म्हणजे मुलांची विशेष सुरक्षा ठेवलेली आहे की ह्या गोष्टीसाठी पालकांना कल्पना देणे, सूचना देणे, या सगळ्या गोष्टी सांगायच्या आहेत त्यांना.
काय समजत नाही कधीच राहते आणि काय राहते.
आणि आणखीन काय होतं, आता समजा सकाळी बऱ्याच घरांचा स्वयंपाक होत नाही,
हा,
हम्म.
त्याच्यामुळे काय होतं मग त्या म्हणतात धरे 5 रुपये तू काहीतरी घे, आणि मग नंतर मागून डबा येतो किंवा शाळेत खिचडी होईल.
हा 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 खा.
आणि सकाळी सकाळी कसं असतं, रात्रीचा गॅप गेलेला असतो 8-9 तासाचा, सगळं अन्न जिरलेलं असतं, म्हणजे पोटात काही नसतं, त्याच्यामुळे सकाळची भूक महत्वाची. तेव्हा जर तुम्ही पोरांना गरम गरम जीव घालून मग शाळेत पाठवलं तर ते दुकानाकडे वळणार पण नाही आणि पौष्टिक अन्न पोटात जाईल.
हा, जेवू घाला तुम्ही. दोन कामं, हा, मला काय म्हणायचंय, त्यांनी असं सांगितले की दोन कामं तुम्ही कमी करा.
दोन कामं घरातले कमी करा, पण आपल्या लेकरांकडं आधी विशेष लक्ष
नंतर करायचं.
मॅडम, मग पूर्ण पालक बोलले का आधी तुम्ही?
द्या. सगळ्यांना सांगितलं, आलंच नाही कोणी.
काल तेच मेसेज टाकलेला आहे.
कालच टाकला मेसेज.
येत नाही ना मी. अरे येत आवाज
तुम्ही सगळे पोरं घरी काढून द्यायचे आणि त्याला बोलायचं ना.
आता शास्त्रानुसार 3 घंट्यामध्ये अन्न शिळं होतं.
हा हा, त्यांचं सगळ्यात धोरण हेच आहे.
आता हे 6 महिन्याचं अन्न म्हणल्यावर काय किती किती खातं?
येत का आवाज कोण
हे पा,
दोघच पालक आहे आता फक्त ना आज.
आम्हाला सांगू ना काही फायदा नाही ना.
मग मुलांना बसवले ना, मग मी कशासाठी बसवलं की यांना डायरेक्ट सांगितलं ना.
आता त्यांना महिलांना बोलावलं होतं, कुणीच नाही आले.
ते यायला पाहिजे होतं, प्रत्येक पालकांनी यायला पाहिजे.
पोरं घरी काढून द्यायचे असते, तुम्ही त्याला सांगायचं तुमच्या आया बापा घेऊन या.
कुणी म्हणतं आम्हाला टमाटे तोडायला जायचं, कुणाचं काय कुणाचं.
आता कसं आहे आता,
येत नाही. कोण यायला गावात?
पण महत्वाचं आहे हे. जे सांगू
बोलले काय काय
यायच्या घरच्या बापा जर आमसारखं सांगायला गेलं ते शाजूकदार तू राहिला का आता सांगायचा पोरग राहतो ना 5 रुपये द्यायला.
राहिले ते खूप महत्वाचं आहे.
हा हा, आणि आणखीन त्यांनी काय सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टीकडं विशेष लक्ष पालकांनी का द्यायचं, की त्यांची सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे मुलं आहेत.
मॅडम काय सांग?
आपण आपल्या शेतीला, बह्याला, त्याला त्याला हे देतो, परंतु ही ज्या शासनाचं म्हणणं आहे की तुमची शेत आज आहे उद्या नाहीये. जर तुमचा मुलगा जर चांगला निघाला तर त्या 2 एकरचं 5 एकर करील. जर तो तुमच्या मुलाला जर काही अडचणी आल्या तर उद्या तेच 2 एकर विकून त्या त्याला लावावं लागणार आहे. हा, किंवा तोच काय करेल, तुम्ही त्याच्या नावावर ठेवलं तर त्याला जर चांगले संस्कार लागले तर 2 एकरचं 5 एकर करेल, नाही तर तो हाय ते 2 एकर हे करून टाकेल.
का पांडू?
त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं विद्यार्थी शासनाला आणि याला त्यांचा शासनाचं धोरण खूप चांगलं आहे, परंतु शासन आपल्याला वेळोवेळी सगळं काही सांगू लागलं, पण आपण काही त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. एकदा मुलाला त्या गेटमधून आणून सोडून दिलं की आपलं काम संपलं, पण तसं नाही. शिक्षक काय करतील, तिथं आहे तोपर्यंत करतील, जोपर्यंत मुलांचं कसं आहे, आपल्या आया तोपर्यंत सगळं सांगतात, हे करतात, पण मुलांचं कसं आहे, एकदा गेटच्या बाहेर पडले की संपलं. की सगळ्यांनी जर आपल्या आपल्या मुलांना जर ह्या सगळ्या गोष्टीची जर कल्पना दिली, सगळ्या गोष्टी जर हे केल्या
हा, घरचंच जपणं लागत, पण पोरं ऐकत नाही.
चला यार, पिचकारी आणू जागा आता.
तर आपल्या मुलांचं भवितव्य खूप चांगलं आहे.
काय सांगू राहिले?
शिक्षक फक्त शिकवतो, हा, त्याला खूप प्रयत्न करतो, पण त्याचं मन जर चांगलं असेल, त्याचं पोट चांगलं असेल, त्याची बुद्धी चांगली असेल, हे सगळं मिळतं खाण्यापिण्यावरूनच.
हो, ध्यानावर आहे का?
जर तुमच्या पोटात भरलेलं नसेल, तुमच्या पोटामध्ये कुरकुरे मुरमुरे.